राजा, मंत्री, चोर आणि शिपाई. एका राज्यात एक हुशार राजा राहत होता. त्याला न्यायप्रिय आणि प्रजाप्रेम करणारा राजा म्हणून ओळखले जायचं. राज्यासोबत त्याचा एक हुशार मंत्री होता, जो नेहमी राज्यातील समस्या सोडवण्यास तत्पर असायचा. एकदा राज्यात एक चोर येऊन लोकांच्या घरांची चोरी करत होता. राजा खूप चिडला आणि म्हणाला, हा चोर जर लवकर सापडला नाही तर राज्यातील लोकांचा विश्वास कमी होईल. राजा आणि मंत्रीने योजना आखली. त्यांनी शिपाईला, म्हणजेच सैनिक, चोर पकडण्यासाठी पाठवले. शिपाईने सावधगिरीने शहरातील प्रत्येक घर आणि गल्ला पाहिला. अखेर एका रात्री चोर एका घरात चोरी करताना शिपाईने त्याला पकडले. शिपाईने चोराला राजासमोर आणले. राजा म्हणाला, तुला शिक्षा दिली जाईल, पण तुला पुन्हा सुधारण्याची संधी देतो. मंत्रीने सल्ला दिला, राजा, आपण चोराला कठोर शिक्षा देण्याऐवजी त्याला समाजासाठी उपयोगी काम करू देऊ. राजा मान्य झाला. चोराला राज्यातील सार्वजनिक कामात लावले गेले. काही दिवसात त्याने आपली चोराची वागणूक सोडून न्यायी नागरिक होण्याचा संकल्प केला. राजा, मंत्री आणि शिपाईने मिळून प्रजेला न्याय दिला आणि राज्य सुरक्षित राहिले. शिक्षा एक. हुशारी आणि संयमाने कोणतीही समस्या सोडवता येते. दोन. दंड देताना सुधारण्याची संधी देणे नेहमी चांगले. तीन. एकत्रित प्रयत्नांनी समाज सुरक्षित आणि न्यायी राहतो.